Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण मस्त झणझणीत टमाटरचा ठेचा बनवणार आहोत. अगदी चवीला भन्नाट असा लागणारा, तोंडाची चव वाढवणारा. भाजी आपल्याला आवडीची नसते किंवा आजारी पडल्यामुळे तोंडाला चव नसते किंवा काहीतरी झणझणीत असं खाण्याचं मन असतं, त्यावेळेस तुम्ही टोमॅटो आणि हिरवी मिरचीचा ठेचा नक्कीच बनवून बघा. 4 ते 5 मिनिटात बनवून तयार होतो. नक्कीच एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 12 ते 15 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. मिरचीला असा कट लावून घेत आहे, त्यामुळे भाजताना ह्या मिरच्या बाहेर उडणार नाही. लोखंडी तवा घेतला आहे. तवा गरम झाला की त्यावर ह्या हिरव्या मिरच्या 2 मिनिट डाग पडेपर्यंत परतून घ्यायचे आहे. ह्या मिरच्या जास्त तिखट आहे. तुम्हाला जास्त तिखट नको असेल तर तुम्ही कमी तिखट मिरच्या देखील वापरू शकता. आता ह्या मिरच्या 2 मिनिट मध्यम आचेवर परतून घेऊया. थोडेसे डाग पडू लागले मिरच्यांना की यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊया. तेल टाकून मध्यम आचेवर डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. जितक्या मिरचीला डाग पडतील तितक्या मिरचीचा ठेचा चवदार लागतो. मिरची छान भाजून झाल्या आहेत. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि यामध्ये 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. लसूण थोडा जास्ती टाकायचा म्हणजे छान अशी चव येते ठेच्याला. त्याचसोबत 1 चमचा जिरे आणि 2 टोमॅटो यामध्ये टाकून घ्यायचे आहे. टोमॅटो इथे मी जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठेही नाही असे चिरलेले आहेत. मध्यम आकाराचे चिरून घेतले आहे. त्याचसोबत चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ आणि मध्यम आचेवरती परतून घेऊया. मध्यम आचेवरती टोमॅटो फक्त 2 मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे. बारीक आचेवरती अजिबात परतून घेऊ नका, नाहीतर टोमॅटो जास्त शिजतात आणि त्याला जास्त पाणी सुटतं, त्यामुळे हा ठेचा ओलसर बनतो. 2 मिनिटे मध्यम आचेवरती परतून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर तव्यामध्येच आपण हे वाटून घेणार आहोत. वाटण्याआधी इथे मी एक मोठी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर देठांसोबतच घ्यायची म्हणजे अजून छान टेस्ट येते. आणि आता हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक याची पेस्ट बनवायची नाही, थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं म्हणजे खाताना आणखी छान चव लागते. तर तुम्ही इथे बघू शकता मी थोडंसं गरम आहे तोपर्यंतच वाटून घेतलं आहे. तुम्ही पूर्णपणे थंड झाल्यानंतरही वाटून घेऊ शकता. तर अगदी 4 ते 5 मिनिटात आपला झणझणीत टोमॅटो ठेचा बनवून तयार झाला आहे.
ज्यावेळी आवडीची भाजी नसेल, तोंडाला चव नसेल, त्यावेळी अगदी झटपट बनणारा हा टोमॅटो ठेचा तुम्ही बनवून ठेवू शकता. मस्त चव लागते. एक भाकरीऐवजी तुम्ही 2 भाकरी जास्त खाल. पोळी भाकरीबरोबर अप्रतिम लागतो. तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.